माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बनावट सोने खरे असल्याचे प्रमाणपत्र देऊन कर्जदारांच्या संगनमताने पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार तीनशे रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी शुद्धता तपासणाऱ्या कर्जदारासह चौदा जणांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही फसवणूक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस दरम्यान शहरातील कॅनरा बँकेच्या चार शाखांमध्ये झाली. सुनील नारायण वेदपाठक, जावेद सय्यद, हुसेन शेख, युवराज ढेरे, कार्तिक सरसंबी, जुबेर मुल्ला, भुजंग शेळके, जयवंत ढेकळे, जैनुद्दीन शेख, सोमनाथ शेळके, सुरेश मुळे, गहिनीनाथ शिंदे, कादिर पठाण, उत्तेश्वर मल्लिकार्जुन बोबे, सर्वजण राहणार solapur असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे असून सुनील वेदफाटक हे कॅनरा बँकेतील शहरातील मंगळवार पेठ, मंजरेवाडी, सात रस्ता व चाटीगल्ली येथील शाखेचे सोने तारण कर्ज प्रकरणात शुद्धता तपासण्याचे काम करतात. सोन्याची शुद्धता तपासणे, वजन करणे, सोन्याचे मूल्यांकन करून त्याबाबत बँकेकडील पासवर्डचा फॉर्म सहस्वाक्षरात प्रमाणित करून प्रमाणपत्र देणे हे त्यांचे काम असून या कामासाठी त्यांनी बँकेच्या मानधनावर नेमले आहे. असे असताना त्यांनी सोने तारण कर्ज प्रकरणात तेरा जणांनी संगनमत करून दोन हजार दोनशे बावन्न बनावट सोने तारण ठेवून पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार तीनशे रुपयाचे कर्ज घेतले. जुबेर मुल्ला दुसऱ्यांदा सोने तारण ठेवून कर्ज घेण्यासाठी आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले असून याबाबत कॅनरा बँकेचे चीफ मॅनेजर अनिल कुमार बालाजी शहापूरवाड, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार विजापूर रोड, solapur यांनी फिर्याद दिली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पवार हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.